श्रावण महिन्याला सुरुवात झालेली आहे आणि याच निमित्तानं महाराष्ट्राच्या सीमेलगत असलेलं मध्य प्रदेशातील खरगोन जिल्ह्यातील सिरवेल येथील स्वयंभू महादेवाचं दर्शन घेण्यासाठी असंख्य भाविक इथे येत असतात. महाराष्ट्रातील जळगाव जिल्ह्याच्या सीमेपासून अवघ्या बावीस किलोमीटर अंतरावर असलेलं खरगोन आणि खरगोन जिल्ह्यातील सिरवेल येथील हे महादेव मंदिर सातपुड्याच्या पर्वतरांगांमध्ये वसलेलं आहे. सातपुड्याच्या या पर्वतरांगातून निसर्गरम्य असलेला परिसर पर्यटकांचे आणि भाविकांच्या डोळ्यांचे पारणे फेडण्यासाठी सज्ज झालेला आहे. पर्वतरांगांनी हिरवागार शालू परिधान केलेला असून सतत कोसळत असलेल्या धबधब्यामुळे पर्यटक आणि शिवभक्त या निसर्गरम्य वातावरणाचा आनंद घेताना आपल्याला दिसतात. शिरवेलच्या आख्यायिकेनुसार या ठिकाणी रावणाने शिवाची तपश्चर्या करून त्याला प्रसन्न केलं आणि रावणाने दहा शिर महादेवाला अर्पण केल्याची आख्यायिका आहे. त्यावरूनच या स्थानाचं नाव सिरवेल असं पडलं. इथं असलेली शिवलिंग ही स्वयंभू आहे आणि या ठिकाणी केले जाणारे नवस हे पूर्ण होतात अशी भाविकांची श्रद्धा सुद्धा आहे. पहाडाच्या खालून अतिशय खडतर मार्गाने जाऊन पहाडातील साठ फूट वर असलेल्या गुफेत स्वयंभू महादेवाचं शिवलिंग आहे आणि या परिसरातील सातपुड्याचा नयनरम्य असा परिसर डोळ्यांचं पारणं फेडणारा आहे. त्यामुळे इथं येणारा प्रत्येक जण या निसर्गात रमत असतो, निसर्गाचा आनंद घेत असतो.